सर्वांना नमस्कार. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण सर्वजण गणिताचे सगळे व्हिडिओ पूर्ण पाहत आहात आणि तेवढाच प्रतिसाद देतात, त्याबद्दल सर्वांचे आभार. तर पहा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये आतापर्यंतचे नवोदयचे जे गणिताचे प्रकरणे अभ्यासलेले आहेत ते फक्त नवोदयसाठीच उपयोग नसून सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी त्याचा उपयोग होणार आहे. त्याच्यामुळं जे काही नवोदयचेच नाही तर जे इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांनी सुद्धा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे. आतापर्यंतच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण परिमिती आणि क्षेत्रफळ यावरील उदाहरणे पाहिलेली आहेत. त्यातला स्वाध्याय दहा पॉईंट एक आणि दहा पॉईंट दोन हे दोन्ही अभ्यासलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काठिण्य पातळीवरील प्रश्न यामध्ये जे काही परिमिती व क्षेत्रफळ यावर आधारित जे कठीण प्रश्न आहेत ते आपण पाहणार आहोत. चला तर मग पहिला प्रश्न आपण अभ्यासू. तर पहा, आकृती दिलेली आहे आणि सोबतच्या आकृतीतील छायांकित भागाचे क्षेत्रफळ आहे. छायांकित भाग म्हणजे रंगवलेला भाग, याचं क्षेत्रफळ विचारले पहा. तर रंगवलेला भाग रंगवलेला भाग आणि न रंगवलेला भाग मिळून जी आकृती तयार झालेली आहे ती आहे आयताची. मग आपण काय करू, पहिल्यांदा आयताचे क्षेत्रफळ काढून घेऊ पूर्ण भागाचे, म्हणजे रंगवलेला आणि न रंगवलेला. तर पहा, हा आयत आहे, हा इथपर्यंत चार सेंटीमीटर, इथून पुढे तीन सेंटीमीटर, म्हणजे आयताची लांबी झाली पहा सात. आयताची लांबी बरोबर सात सेंटीमीटर. आता रुंदी बघा, इथपर्यंत दोन होती आणि इथून पुढे दोन, म्हणजे रुंदी किती झाली, आयताची रुंदी बरोबर चार सेंटीमीटर, चार सेंटीमीटर. आता क्षेत्रफळ काढू आपण. आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र लांबी गुणिले रुंदी. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. चला, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. लांबी किती झाली आहे पहा, लांबी आहे सात सेंटीमीटर गुणिले रुंदी किती चार, म्हणजे किती झाली सात चौक अठ्ठावीस चौरस सेंटीमीटर किंवा सेंटीमीटर पर स्क्वेअर. हे झालं आयताचं क्षेत्रफळ. आता आपल्याला काय करावं लागेल, मग ह्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढावं लागेल आणि ह्या छोट्या चौरसाचं पण क्षेत्रफळ काढावं लागेल आणि दोन्ही क्षेत्रफळ आपण काय करावं लागणार आहे, आयतामधून बाजूला वजा करावे लागणार आहेत, म्हणजे आपल्याला मिळणार आहे छायांकित भागाचे क्षेत्रफळ. चला त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढू आपण. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बघा, एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. एक छेद दोन, पाया किती आहे पहा, पाया हा दोन आहे, एक छेद दोन गुणिले दोन आणि उंची किती, उंची ही बघा ह्या त्रिकोणाची उंची, त्रिकोणाची उंची आहे चार, बे एक बे बे एक बे, म्हणजे आलं त्रिकोणाचं क्षेत्रफळ आलं चार चौरस सेंटीमीटर. आता त्रिकोणाचं निघलं. आता हे छोट्या चौरसाचं क्षेत्रफळ काढू आपण. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर आता ह्याची बाजू एक आहे बघा, चौरसाच्या चारी बाजू सारख्या असतात, म्हणजे बाजूचा वर्ग चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र म्हणजे एकचा वर्ग म्हणजेच एक, चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर एक. आता काय करावं लागेल आपल्याला, या चौरसाचं क्षेत्रफळ आणि त्रिकोणाचं क्षेत्रफळ यांची बेरीज करून ती या आयतामधून वजा करावी लागेल, म्हणजे ते जे रंगवलेला भाग आहे तो त्याचं क्षेत्रफळ निघेल. चला त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती आलंय, त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर चार चार चौरस सेंटीमीटर अधिक चौरसाचं एक म्हणजे किती झालं पाच चौरस सेंटीमीटर. आता आपण काय करू, ह्या आयताचं किती निघलं होतं अठ्ठावीस, अठ्ठावीस मधून पाच सेंटीमीटर वजा करू, उत्तर आलं तेवीस चौरस सेंटीमीटर. हे त्या रेखांकित भागाचं क्षेत्रफळ आहे, म्हणजे त्या रंगवलेल्या भागाचं क्षेत्रफळ आहे. दुसरं उदाहरण पहा, एक चौरस व समभुज त्रिकोण यांची परिमिती समान असेल तर पुढीलपैकी कोणती मापे या दोन आकृत्यांच्या बाजूंची लांबी दर्शवणारी असू शकतात. चौरस आणि समभुज त्रिकोण यांची परिमिती समान आहे, म्हणजे जेवढी चौरसाची परिमिती तेवढी समभुज चौकोनाची समभुज त्रिकोणाची पण परिमिती आहे. तर पहा मग बाजू किती असू शकेल असं विचारेल, लांबी दर्शवणारा. पहिला पर्याय दिले बघा चौरस चार सेंटीमीटर, इथं चौरस काढला, ह्याची चार म्हणल्यावर चारीची किती होईल, चार चौक सोळा, आणि मग समभुज त्रिकोणाची दिली सहा म्हणले सावित्री अठरा, समान झाले का नाही, म्हणजे पहिला पर्याय येणार नाही. दुसऱ्या पर्यायामध्ये बघा बारा बाजू घेतली तर बारा चौक अठ्ठेचाळीस येईल, इथं बारा घेतल्यानंतर बारा चौक अठ्ठेचाळीस, आणि समभुज त्रिकोणाची घेतली अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चौपन्न येईल, म्हणजे दोन्ही समान झाले का नाही, म्हणजे हे दुसरा सुद्धा पर्याय येणार नाही. चला तिसरा पर्याय बघा, नऊ सेंटीमीटर चौरसाची बाजू म्हणजे नऊ चौक छत्तीस झाली, बाजू नऊ झाली आणि परिमिती झाली नऊ चौक छत्तीस, आणि ह्याची किती दिलेली पहा समभुज त्रिकोणाची बारा दिली, बारा म्हणल्यावर बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे दोन्हीची समान झाली, म्हणजे पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर. चला तिसरं उदाहरण पहा, दोन चौरसाची परिमिती अनुक्रमे वीस सेंटीमीटर आणि साठ सेंटीमीटर आहे, तर लहान चौरसाचे क्षेत्रफळ मोठ्या चौरसाच्या किती पट आहे. दोन चौरस दिलेले पहा, एक लहान चौरस आहे त्याची परिमिती दिलेली बघा वीस सेंटीमीटर, लहान चौरसाची परिमिती बरोबर वीस सेंटीमीटर, आणि मोठ्याची किती दिलेली पहा, मोठ्या चौरसाची मोठ्या चौरसाची परिमिती बरोबर साठ सेंटीमीटर. तर आपण काय करू, लहान चौरसाची बाजू आणि मोठ्या चौरसाची बाजू बाजू काढून घेऊ. लहान चौरसाची जी बाजू आहे, लहान चौरसाची बाजू बरोबर, आता पहा चारी बाजूंची बेरीज वीस आली, मग एक बाजू किती, म्हणून आपण काय करू वीस ला चार ने भागू. चारी बाजूंची बेरीज वीस आलेली म्हणून एक काढण्यासाठी आपल्याला चार ने भागावं लागेल, एक झाली पाच सेंटीमीटर, ही कोणाची झाली लहान चौरसाची. आता मोठ्याची बघा, मोठ्या चौरसाची बाजू मोठ्या चौरसाची बाजू बरोबर. आता मोठे चौरसाची परिमिती किती आहे? साठ. चारी बाजूंची बेरीज साठ आहे, म्हणून एक किती काढण्यासाठी चारने भागायचं, चार एक चार उरले दोन, चार पंचवीस, पंधरा आली. बघा लहान चौरसाची बाजू होती पाच, मोठ्याची झाली पंधरा. आता आपल्याला काय विचारले, लहान चौरसाचे क्षेत्रफळ मोठ्या चौरसाच्या किती पट आहे. आता लहान चौरसाची बाजू निघली वीस, मग त्याचं क्षेत्रफळ काढू आपण. आता चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग म्हणजे पाचचा वर्ग किती झाला, पाचा पाचा पंचवीस चौरस सेंटीमीटर. क्षेत्रफळ म्हणलं की चौरस हे एकक वापरायचं. आता मोठ्याचं बघा बाजू किती निघली पंधरा, मग त्याचं क्षेत्रफळ बघा पंधरा, हेच क्षेत्रफळ मोठ्याचं क्षेत्रफळ बरोबर पंधरा पंधरा दोनशे पंचवीस चौरस सेंटीमीटर. आता आपल्याला विचारले लहान चौरसाचे क्षेत्रफळ मोठ्या चौरसाच्या किती पट आहे, लहानचं विचारले लहानचं. मग एक लक्षात घ्यायचं, ह्याच्या हे किती पट आहे पहा, पंचवीसच्या पंचवीस नऊ सव्वा दोनशे, म्हणजे लहान लहान चौरसाच्या मोठं चौ क्षेत्रफळ हे मोठ्याचं किती पट झालं, नऊ पट झालं लहानापेक्षा. मोठे किती पट झालं, नऊ पट. क्षेत्रफळ बरोबर नऊ पट आले. आणि लहानचं लहानचे क्षेत्रफळ बरोबर आता लहान आहे त्याच्या एक छेद नऊ पट झालं. म्हणजे बघा लहान क्षेत्र लहान चौरसाचे क्षेत्रफळ मोठ्या चौरसाच्या एक छेद नऊ पट आहे. पर्याय क्रमांक सी. चौथं गणित पहा, एका नव्वद मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती भूखंडाला प्रति मीटर रुपये पंचेचाळीस प्रमाणे कुंपण घालण्याचा खर्च व शंभर मीटर लांबी असलेल्या आयताकृती भूखंडाला त्याच दराने एक पदरी तारेचे कुंपण घालण्याचा खर्च समान आहे, तर आयताकृती भूखंडाची रुंदी काय आहे? तर पहा म्हणजे चौरसाकृती भूखंडाला जेवढं एक पदरी तारेच्या कुंपणाला खर्च येणार आहे तेवढाच खर्च आयताकृती कुंपणाला जागेच्या कुंपणाला जे लागणारा खर्च तेवढा समान आहे असं सांगितलेलं आहे. तर पहा चौरसाकृती कुंपण भूखंडाची जर आपण परिमिती काढली नव्वद सेंटीमीटर नव्वद मीटर बाजू आहे चौरसाकृती भूखंडाची, तर त्याची आपण परिमिती काढू. चौरसाकृती भूखंडाची परिमिती बरोबर नव्वद गुणिले चार, कारण चौरसाच्या चारही बाजू सारखे असतात, मग नव्वद गुणिले चार किती आले, नऊ चौक छत्तीस, म्हणजे तीनशे साठ मीटर ही चौरसाकृती भूखंडाची परिमिती आहे. आणि त्याचा प्रति मीटर कसा दर आहे बघा कुंपणाचा तारेचा पंचेचाळीस याप्रमाणे, आणि तेवढाच खर्च ह्याला सुद्धा येणार एक पदरी तारेचा आयताकृती भूखंडाला लावण्यास. म्हणजे याचा अर्थ चौरसाकृती भूखंडाची परिमिती आणि आयताकृती भूखंडाची परिमिती सारखीच असली पाहिजे. म्हणजे याची परिमिती चौरसाकृतीची तीनशे साठ आली, मग आयताकृती सुद्धा भूखंडाची परिमिती तीनशे साठच आली पाहिजे, कारण एक पदरीच कुंपण घालायचं आणि खर्च तेवढाच यायला, म्हणजे याचा अर्थ परिमिती सारखीच आली पाहिजे. म्हणजे पहा आता बघा आयताकृती भूखंडाची परिमिती आता त्याची लांबी दिलेली पहा, लांबी किती दिलेली आहे? शंभर. रुंदी माहिती आहे का? नाही माहिती. रुंदी नाही माहिती, ठीक आहे नाही. आता बघा आयताच्या परिमितीचं सूत्र काय आहे? दोन कंसात लांबी अधिक रुंदी बरोबर त्याची चौरसाची जेवढी परिमिती तेवढीच आयताची पण परिमिती येणार आहे, म्हणजे तीनशे साठ. आता पहा लांबी आपल्याला माहिती आहे, लांबी किती आहे? लांबी शंभर आहे, दोन कंसात शंभर अधिक रुंदी बरोबर तीनशे साठ. तर पहा इथं गुणिले इकडे नेऊन भागिले करू आपण दोन, एकशे ऐंशी झालं. तर पहा शंभर अधिक रुंदी बरोबर एकशे ऐंशी झालं. मग शंभर इकडं अधिक आहे म्हणून पुढे नेऊन वजा करू शंभर, म्हणजे उत्तर आलं रुंदी बरोबर ऐंशी मीटर. किंवा त्याच्यापेक्षा सोपी पद्धत जर तोंडी करू शकता तुम्ही, आयताची लांबी दिलेली शंभर, मग एक लांबी शंभर, दोन लांबी असतात, मग शंभर आणि शंभर किती झाले? दोनशे. परिमिती किती यायला पाहिजे? तीनशे साठ. राहिले किती मग? तीनशे साठ मधून दोनशे गेले एकशे साठ राहिले. एकशे साठ मध्ये दोन रुंद्या असतात म्हणजे भागिले दोन करायचं, म्हणजे बरोबर एक ऐंशी ऐंशी त्याची रुंदी येणार. म्हणजे पहा त्या आयताची रुंदी झाली ऐंशी मीटर. पर्याय क्रमांक बी. तर पाच दहावं प्रकरण परिमिती व क्षेत्रफळ याच्यावरच्या काठिण्य पातळीवरच्या प्रश्नामधला आपण शेवटचं उदाहरण अभ्यासत आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल किंवा मी शिकवलेले गणित जर तुम्हाला समजत असतील तर तुम्ही लाईक करा आणि जर कोणी चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा. आपल्या नातेवाईकांना पण सांगा, आपल्या मित्रमैत्रिणींना पण सांगा आणि त्यांच्यापर्यंत माझ्या व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि जर कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला, पंचवीस मीटर लांब व पंधरा मीटर रुंद असलेल्या एका बागेत मध्यभागी दहा मीटर लांब व चार मीटर रुंद कारंजाचा हौद आहे व उरलेल्या बाग जागेत हिरवळ आहे, तर हिरवळ लावलेल्या भागाचे क्षेत्रफळ किती? तर पहा एक बाग दिलेली आहे, बागेच्या मध्यभागी हौद आहे आणि बाग आणि हौद यांच्यामध्ये जी जागा उरलेली त्याच्यामध्ये हिरवळ लावली, तर त्या हिरवळीचं क्षेत्रफळ विचारले. पहा आपण आकृती काढून घेऊ. आयताकृती बाग आहे, या बागेची लांबी आहे पहा पंचवीस मीटर आणि रुंदी आहे पंधरा मीटर. तर याच्या मध्यभागी मध्यभागी दहा मीटर लांब आणि चार मीटर रुंद, बघा दहा मीटर लांब आणि चार मीटर रुंद अशा प्रकारचा कारंजाचा हौद आहे. हा जो मधला आहे तो काय आहे? हौद आहे. आणि जे बाहेरचं जे आहे ते आहे बाग. तर आपल्याला काय विचारले पहा, तर ह्या मधल्या भागामध्ये हे जे राहिलेला भाग आहे याच्यामध्ये हिरवळ लावलेली आहे, तर त्या हिरवळीचं काय विचारले, हिरवळ लावलेल्या भागाचं क्षेत्रफळ किती? खूप सोपं आहे पहा. अगोदर आपण काय करणार आहोत तर मग बागेचं क्षेत्रफळ काढणार आहोत. तर बागेचं क्षेत्रफळ बरोबर बागेचे क्षेत्रफळ. आता आयताकृती बाग आहे म्हणून आयताकृती बागेचे क्षेत्रफळ बरोबर, हा आता बागेचं क्षेत्रफळ, बागेची लांबी किती पंचवीस, लांबी गुणिले रुंदीचे क्षेत्रफळाचं सूत्र असते पहा, म्हणजे पंचवीस गुणिले पंधरा करू, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, हातचे सात, पंधरा दोन्ही तीस आणि सात सदतीस, म्हणजे तीनशे पंच्याहत्तर चौरस मीटर. हे झालं बागेचं क्षेत्रफळ. आता हौदाचं काढून घेऊ. हौदाची लांबी किती दहा आणि रुंदी किती चार मीटर आहे. मग हौदाचं क्षेत्रफळ काढून घेऊ आणि मग त्या बागेतून हौदाचं क्षेत्रफळ वजा करून घेऊ, म्हणजे राहिलेलं हिरवळीचं क्षेत्रफळ राहील. तर हौदाचं क्षेत्रफळ बरोबर हौदाचे क्षेत्रफळ. आता हौद सुद्धा आयताकृतीत बघा, आणि त्याचं पण सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी. लांबी किती आहे दहा मीटर गुणिले रुंदी किती आहे चार मीटर, बरोबर चाळीस चौरस मीटर. हे झालं हौदाचं क्षेत्रफळ. आता पहा बागेचं क्षेत्रफळ किती तीनशे पंच्याहत्तर आणि हौदाचं किती आले चाळीस मीटर. मग आपल्याला काय करायचंय, याचं काय करायचं, आपल्याला बागेच्या क्षेत्रफळामधून हौदाचं क्षेत्रफळ वजा करायचंय, म्हणजे तीनशे पंच्याहत्तर वजा चाळीस, पाच तीन तीन, म्हणजे तीनशे पस्तीस चौरस मीटर. हे कशाचं क्षेत्रफळ झालं, हे उरलेले लावलेली हिरवळ आहे, या हिरवळीचं क्षेत्रफळ झालं तीनशे पस्तीस चौरस मीटर. पर्याय क्रमांक डी हे उत्तर आहे. तर पहा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतायत, मला प्रतिसाद देत आहात, तर माझे गणित समजून घेत आहात, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. आणि इतर जास्तीत जास्त व्हिडिओ आपले शेअर करा आणि ज्या जेणेकरून जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.